नमस्कार मंडळी, खाऊप्रेमीच्या प्रश्न तुमचा आमचा सारखा जेवायला आज काय बनवायचं या सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, कधी तुमच्या बाबतीत असं होतं का की स्वयंपाक करायला ऑलरेडी लेट झालेला आहे आणि अशा वेळेस आपल्याला किंवा घरातल्या कोणाला तरी असा पदार्थ खावासा वाटतो की जो बनवायला थोडासा वेळ लागणार असतो. मग अशा वेळेस आपल्याला तो पदार्थ बनवायचा तर असतोच, मग आपण त्याचा शॉर्टकट थोडासा शोधतो. तसंच काहीसं झालं आमच्याकडे आज घरातल्यांना खायची होती बिर्याणी आणि आज खरोखर लेट झाला होता. मुलं क्रँकी होते. म्हटलं चला झटपट कुकरमध्येच बनवूयात. फ्रीज ओपन केला, जेवढ्या भाज्या दिसल्या तेवढ्या घेतल्या, जसं फ्लॉवर, बटाटा, गाजर आणि श्रावण घेवडा. त्या सगळ्या भाज्या अशा जाडसर कापून घेते. स्वच्छ धुतलेल्या होत्या त्या आधी, त्यानंतर मी कापत आहे. गाजर, कांदा हे सगळं लांब लांब चिरते. म्हणजे जी मी आज बनवणार आहे ती एकदम शॉर्टकटमधली बिर्याणी आहे. म्हणजे आपल्याकडे जेवढ्या भाज्या असतील तेवढ्या सगळ्या झटपट चिरून घ्यायच्या, थोड्याशा मोठ्याच चिरायच्या, कारण कुकरमध्ये शिजवणार आहोत बिर्याणी आणि मोकळा तांदूळ शिजवायला वेळ नाही, त्यामुळे कुकरमध्येच एकदमच सगळं लावायचं. त्यामुळे थोड्याशा भाज्या मोठ्या ठेवायच्या, म्हणजे त्या शिजणार जास्त नाही, त्यामुळे नाही तर मग त्या गळून जातात आणि अशा दिसत नाही बिर्याणीमध्ये. म्हणून मग अशा सर्व आधी मी मस्त मोठ्या मोठ्या चिरून घेतल्या. त्यानंतर कुकरमध्ये घेतलेलं आहे एक पळी तेल, त्यामध्ये घातलेले आहेत खडे मसाले, तेजपान, चक्रफूल, दोन मिरी, लवंग, दालचिनी असं सगळं घालून परतवून घेतलं. त्यामध्ये घातलेलं आहे एक चमचा जिरं आणि लांब लांब चिरलेला कांदा. हे सगळं मस्त परतवून घेणार आहे. एक अर्धा चमचा टाकलेली आहे आल्याची पेस्ट आणि एक चमचा छोटा चमचा घातलेली आहे लसणाची पेस्ट. हे सगळं परतवायचं आहे आणि त्यानंतर ज्या काही भाज्या आहेत ज्या चिरून ठेवलेल्या आहेत त्या मस्तपैकी मी पहिल्यांदा परतवणार आहे. म्हणजे मग तो त्यांचा जो क्रंच असतो तो चांगला लागतो. कुकरला तर त्या शिजणारच आहे, पण अशा थोड्याशा परतवल्या की त्याची चव छान लागते. चवीनुसार थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि थोडेसे वाटाणेसुद्धा घातलेले आहेत. जर तुम्हाला चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर, कॉमेंट करत जा आणि तुम्ही काय बनवलं होतं स्वयंपाकासाठी हेही कमेंट करून नक्की सांगा. भाजी परतवल्यानंतर त्यामध्ये घातलेली आहे मी चवीनुसार लाल तिखट, अर्धा चमचा घातलेली आहे हळद, धनेपूड आणि एक चमचा घातलेला आहे बिर्याणी मसाला आणि दोन चमचे दही. दही घात जेव्हा आपण टाकतो तेव्हा गॅस पूर्ण कमी करायचा आहे आणि मग परतवून घ्यायचं. कोथिंबीर घातलेली आहे आणि थोडासा पुदिना. हे सगळं आता एकजीव करून घेते मी. आणि जोपर्यंत मी भाज्या चिरायला घेतल्या होत्या तेव्हा सर्वात आधी मी तांदूळ थोडासा भिजत ठेवला होता, म्हणजे अगदी जास्त नाही पण पाच दहा मिनिट तरी तो भिजेल असा. पाणी काढून घेतलं तांदळाचं आणि तांदूळ यामध्ये घातलेला आहे. बासमतीच तांदूळ मी इथे यूज केला. परतवून घ्यायचा तांदूळ, चवीनुसार घालायचा आहे मीठ. आणि आता कुकरला शिजवतोय, खूप पण आपल्याला गच्चा नको असते बिर्याणी, मोकळी मोकळीच छान लागते. त्यामुळे एक कप माझा तांदूळ होता तर त्याला मी दोन कप बरोबर पाणी घातलेलं आहे.
आणि थोडंसं घातलेलं आहे साजूक तूप. बाकी काहीच घातलेलं नाही आहे, जसं म्हणजे इसेन्स किंवा आपण जो फ्राईड ओनियन टाकतो ते काहीच नाही घातलं आहे. अशी झटपट कुकरमधली इन्स्टंट बिर्याणी बनवलेली आहे. कुकर गार होऊ द्यायचा, थोडीशी वाफ जाऊ द्यायची आणि मस्तपैकी गरमागरम बिर्याणी एन्जॉय करायची. हलक्या हलकी फोर्कच्या मदतीने तिला अशी मोकळी करायची, म्हणजे मग वाफ थोडीशी तिची निघते, नाही तर मग खालचा तांदूळ जो भात शिजलेला असतो तो गच्च होण्याची शक्यता असते. अशी मस्तपैकी बिर्याणी, सोबतीला रायता आणि कांदा आणि मस्त गरमागरम एन्जॉय करायची. आणि जर तुम्हाला व्हिडिओज आवडले असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन एका अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, खुश राहा.